आणि आता एक मोठी बातमी समोर येते, थेट जाणार आहोत Chhatrapati Sambhajinagarमध्ये. तर सध्या आपण बघतोय संभाजीनगरमध्ये ही महत्त्वाची बातमी. बायजीपुरा भागामध्ये Imtiaz Jaleel यांची सध्या रॅली सुरू आहे आणि या रॅलीला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तिकीट मिळालेलं नाही आणि अशा नाराज उमेदवारांनी काळे झेंडे दाखवलेत. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, काय घडतं रॅलीमध्ये?
संभाजीनगरमध्ये दोन गट आमने सामने आलेले आहे, Imtiaz Jaleel आणि बंडखोर उमेदवार. पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे. दोन गटांना पांगवण्याचा प्रयत्न करतात. एक गट इकडे आहे, दुसरे गट इकडे आहे. जोरदार घोषणाबाजी केली जाते. पोलिसांनी या ठिकाणी आता काही वेळापूर्वी जोरदार लाठीचार्ज केला आहे. आता हे सगळे एम I एमचे बंडखोर उमेदवारांचे समर्थक आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काही वेळापूर्वी आपण आपल्या कॅमेऱ्यात व्हिज्युअल पण बघितलं की लाठीचार्ज पोलिसांना या ठिकाणी करावा लागलाय. पोलिसांची अधिक कुमुक देखील या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. आता Imtiaz Jaleel यांची रॅली पुढे काढण्यात आलेली आहे आणि ते पुढे जातात. दुसरा गट आणखी दुसऱ्या बाजूने पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आपण Imtiaz Jaleel यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण बघतोय सकाळपासून Imtiaz Jaleel यांना बायजीपुरे भागात देखील काळे झेंडे दाखवण्यात आले होते आणि जोरदार घोषणाबाजी देखील सुरू होती. आता या ठिकाणी जल्लोष केला जात आहे, घोषणाबाजी केली जाते. पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. Imtiaz Jaleel यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. जो आपण बघतोय या ठिकाणी उमेदवारांशी पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे.
ठीक आहे ना? यांना असं वाटतं की हे एरियाचे ते मालक आहे, रितसर परवानगी घेऊन इथे आम्ही पदयात्रा करत आहे. हे सगळं गुंड लोक आहे आणि त्यांना असं वाटतं की आमच्या एरियामध्ये येऊच नाही. किती लोक आहे? वीस पंचवीस. माझ्यासोबत बघा किती लोक आहे. आणि जेव्हा परमिशन घेऊन, आता मी पोलिसांना विनंती करणार आहे की त्यांच्यावर केस रजिस्टर नाही झाला हा तर आम्ही पुढची कारवाई आम्ही करू.
घोषणा केली होती, अंगावर लोक येत होते, पोलिसांना लाठीमार करावा लागला.
ठीक आहे ना? केलं, आमची तयारी आहे. आम्ही इलेक्शन लढण्यासाठी सक्षम आहे, लोक आमच्या सोबत आहे. हे अशा प्रकारचं कृत्य होणं होतच राहणार.
कोण कोण आहे हे लोक?
काय हे दोन नंबरचे धंदे करणारे लोक आहे. ह? ह? हा. आता पोलिसांच्या समोर ते असं करत असेल, ह? आता आमची विनंती आहे की पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी. हा,
पहिल्यांदा Imtiaz Jaleel यांना विरोध होतोय.
अरे नाही नाही, Imtiaz जलीलला कशाला विरोध?
आपण बघतोय या ठिकाणी आता एका प्रचार कार्यालयात Imtiyaaz Jaleel पोहोचलेले आहे. पोलिसांना जमावाला पांगवण्यासाठी अक्षरशः लाठीचार्ज करावा लागला. पोलीस अधिकारी आहे, आपण बघतो की पोलिसांची कुमक देखील मागवण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी असतील, सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस हे सगळे या ठिकाणी पोहोचलेले आहे. अजूनही घोषणाबाजी सुरू आहे. दुसरा गट आणखीन पुढे जाऊन समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांची कुमक देखील मागवण्यात आली आहे. सकाळपासून Imtiyaaz Jaleel यांना या ठिकाणी विरोध होत होता. आपण बघतोय आता पोलीस देखा या ठिकाणी पोलीस आणखी मागवण्यात आलेले आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उतरलेले आहे. पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी इथे लाठीचार्ज देखील केलेला आहे. त्यामुळे मुस्लिम बहुल भागात जो एम I एमचा गड होता त्या ठिकाणी आता Imtiyaaz Jaleel यांना विरोध होतोय. पोलिसांनी दोन गट आमने सामने आले होते, घोषणाबाजी सुरू होती आणि यालाच विरोध करण्यासाठी पोलिसांनी अक्षरशः दोन गट पांगवण्यासाठी लाठीचार्ज केलेला आहे. पोलीस अधिकारी आता वरिष्ठांशी बोलून आणखी कुमोक या ठिकाणी मागवताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण ही रॅली अजून पुढे जाणार आहे, आणखी देखील विरोध होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच पोलीस आता सतर्क झालेले आहे. सकाळपासून जली आपल्यासोबत अधिकारी आहे. सर, काही प्रमाणात बळाचा वापर करावा लागला
नाही,
नेमका आता कसा बंदोबस्त ठेवलाय आपण?
आता एकमेकांच्या समोर.